नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेअंतर्गत खूप सारे शेतकरी जे आहेत ते वेंडर सिलेक्ट करत आहेत. आता सध्या तरी वेंडर लिस्टमध्ये एकही वेंडर आपल्याला पाहायला भेटत नाही, पण येणाऱ्या काळात बरेचसे 20 ते 25 कंपनी या वेंडर लिस्टमध्ये तुम्हाला पाहायला भेटून जातात. आता जसा जसा मार्च एंड जवळ येईल त्यानुसार मार्च एंड नंतर खूप सारे कंपनीचे टेंडर नवीन रिन्यू होतात. टेंडर रिन्यू झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी 20 ते 25 कंपन्या पुन्हा वेंडर लिस्टमध्ये ऍड झालेल्या दिसून येतील. आता सध्या तरी 1-2 कंपनी अशामध्ये ऍड झाल्या, त्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी आपले वेंडर सिलेक्शन करून घेतले. आता यामध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांचे आपल्याला कॉन्टॅक्ट कॉल किंवा मेसेजद्वारे प्रश्न विचारले जात आहेत की सर वेंडर सिलेक्शन केले, आता काही जे कंपन्या आहेत त्या सर्वेसाठी अवेलेबलच होत नाहीत, म्हणजे सर्वेचा मेसेज आला तरी त्या सर्वे करत नाहीत. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं असं झालेलं आहे, सर्वे झालाय पण पंप कधी बसणार, हे पण प्रश्न खूप जणांच्या मनामध्ये आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात या विषयावर माहिती घेऊ की तुमचा जर सर्वे झाला असेल तर किती दिवसात तुमचा पंप बसू शकतो आणि जर तुम्ही वेंडर सिलेक्शन केलं असेल तर तुमचा सर्वे किती दिवसात होऊन जाईल आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट कोणाशी करावे लागेल. तर ही गोष्ट या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये माहिती भेटून जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच वेगवेगळ्या आणि नवीन नवीन योजनेची माहिती आपल्या चॅनलवर रोज अपलोड होत राहते. त्यासाठी चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त लोकांनी आपल्या फॅमिली मेंबरपर्यंत आणि आपल्या मित्र परिवारापर्यंत नक्की शेअर करून ठेवा. पहिली गोष्ट मध्ये जर तुमचा सर्वे झाला असेल तर पंप तुमचा किती दिवसात बसणार आहे. आता यामध्ये खूप सारे रिझन येतात. आता एखादी अशी जर कंपनी सिलेक्ट केली तुम्ही, तुमचं त्या कंपनीचे तुमच्या भागामध्ये सेटअप खूप कमी प्रमाणात बसले तर साहजिकच आहे त्या कंपनीचे पंप बसायला तुम्हाला 3 महिन्यापर्यंत वेळ लागू शकतो. कारण की 90 डेचा कालावधी या योजनेचा दिलेला आहे. तुमचं सर्वे झाल्यानंतर 90 दिवसापर्यंत तुमच्या पंप इन्स्टॉलमेंट करणे कंपल्सरी आहे, त्यामध्ये तुमचा पंप इन्स्टॉलमेंट होऊन जातो, यामध्ये काही दुमत नाही. पण जर तुमच्या भागामध्ये एखादी नवीन कंपनी असेल, त्याने पहिलं यामध्ये भागामध्ये काम केलं नसेल किंवा आता जर या लिस्टमध्ये त्या कंपनीचे तुमच्या भागामध्ये जास्त सिलेक्शन झाले नसेल, तुमचं एकटेच झाले असेल, तुमच्यापासून लांब एखादा दुसऱ्याच झाले असेल तर त्या अशा स्थितीमध्ये तुम्हाला पंप भेटायला वेळ लागू शकतो. 1 महिना, 1.5 महिना, 2 महिना अशा प्रकारचा वेळ लागू शकतो. आणि अशी कंपनी तुम्ही सिलेक्ट केली असेल ज्या कंपनीची तुमच्या क्षेत्रामध्ये मागणी जास्त प्रमाणात, खूप साऱ्या शेतकऱ्यांनी, भरपूर शेतकऱ्यांनी ती कंपनी तुमच्या भागात सिलेक्ट केली, मग त्या कंपनीला बी मटेरियल देण्यासाठी, मटेरियल तुमच्यासाठी प्रोव्हाइड करण्यासाठी सोपं पडतं. कारण की एका शेतकऱ्यासाठी ती पूर्ण प्रोसेस राबवणं आणि 10 शेतकऱ्यांसाठी ती पूर्ण प्रोसेस राबवणे यामध्ये फरक पडतो. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि तुमचा सेटअप 30 दिवसां 90 दिवसाच्या तुम्हाला भेटणारच आहे. आता तुमचं सर्वे झाला, सर्वे झाल्यानंतर वर्क ऑर्डर निघते. वर्क ऑर्डर निघाल्यानंतर तुमचं जे आहे ते प्रोसेस त्या पुढे चालू होते. कंपनीची सर्व जिम्मेदारी तिथून पुढे चालू होते. तुमचा शेतामध्ये, तुमच्या बोरवेलमध्ये किंवा विहिरीमध्ये पंप बसवून त्यामधून पाणी काढून देणे ही सर्व जिम्मेदारी जी कंपनीची असते. यामध्ये तुम्ही काही इन्व्हॉल्व नाही झालं तरी काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त तुम्ही त्यांना माहिती द्यायची असते की या या ठिकाणी. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की सर्वेसाठी पैसे घेतले जातात. आता हे पैसे घेतले जातात, हे पैसे कंपल्सरी द्यावेच असे काही नाही. आता 2000, 2500, 1000, 1500 असे वेगवेगळ्या प्रकारची पैशाची मागणी प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शेतकऱ्यांकडून केले. जे सर्वेला येत असतात, महावितरणचे अधिकारी असो किंवा कंपनीचे वेंडर वगैरे असो, ते येतात, त्यांच्याकडून ही मागणी केली जाते. खूप चुकीच्या पद्धतीची मागणी आहे. जे आपण पेमेंट करतो त्या व्यतिरिक्त कोणताही 1 रुपयाचेही पेमेंट एक्स्ट्रा देऊ नये. आता ही आपल्या वर गोष्ट अवलंबून आहे की आपल्याला द्यायचं नाही, पण तुम्हाला जर नसेल द्यायचं तर तुम्ही 1 रुपया जरी नाही दिला तरी तुमचा पंप 100% बसून जाईल, यामध्ये काही दुमत नाही. 30 दिवस ते 90 दिवस एवढ्या कालावधी तुम्हाला जे आहे ते वर्क ऑर्डर निघाल्यापासून पंप बसेपर्यंत लागू शकते. आता दुसरी गोष्ट आहे की वेंडर सिलेक्ट केला तर सर्वे किती दिवसात होणार? सर्वे तुमचा 15 दिवसात होऊन जातो. खूप सारे शेतकऱ्यांचं वेंडर सिलेक्ट केल्यानंतर 1 ते 2 दिवसात पण सर्वे झालेले आहेत, पण 15 दिवसात खूप अशी डेट आहे की 15 दिवस अशी तारीख की 15 दिवसात 100% तुमचा जो आहे तो वेंडर सिलेक्ट केल्यानंतर सर्वे आत्ताच्या जो स्पीड चालू आहे योजनेचे त्यानुसार होऊन जात आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी वेंडर सिलेक्ट केल्यानंतर 15 ते 20 दिवसामध्ये त्यांचे सर्वे झालेले आहेत, त्यांची वर्क ऑर्डर पण निघालेली, काही काही शेतकऱ्यांची एका महिन्याच्या आत पंप इन्स्टॉलमेंट पण झालेली आहे. आता खूप महत्त्वाचा आणि येणारा प्रश्न म्हणजे नवीन कंपन्या ऍड होतील, त्यात ज्या आपल्या ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या ऍड होणार आहेत का, जे Shakti पंप असेल, टाटा पंप असेल, जे जैन एनर्जी असेल, या मोठ्या मोठ्या Ecozen असेल, या मोठ्या मोठ्या कंपनी CRP असेल, या मोठ्या मोठ्या कंपन्यामध्ये ऍड होऊन का 100% या सर्व कंपन्या मार्च नंतर ऍड होतील. वाट पहा, जरी तुम्ही वेंडर सिलेक्शन केले नसेल तर 100% तुम्हाला या कंपन्या मार्च नंतर सर्व 25 ते 30 कंपनी या लिस्टमध्ये तुम्हाला ऍड झालेल्या दिसून येतील. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. येणाऱ्या प्रत्येक क्षणाचे अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटेल. धन्यवाद.